आपण पाहत आहात निपाणी न्यूज, चौफेर घडामोडी.
निपाणीत चोरीच्या तीन दुचाकी जप्त, शहर पोलिसांची कारवाई. अगसगातील दोघांवर गुन्हा. दुचाकी चोरी प्रकरणी निपाणी शहर पोलिसांनी दोन संशयित आरोपींना अटक केली. त्यांच्याकडून तीन दुचाकींसह एक लाख दहा हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त केला. सोमनाथ पुंडलिक मेनसे वय वर्ष एकवीस व ज्योतिबा यल्लप्पा दामणेकर वय वर्ष तेवीस, राहणार अगसगा, तालुका जिल्हा बेळगाव अशी आरोपींची नावे आहेत. घटनेची नोंद निपाणी शहर पोलीस स्थानकात झाली आहे. याबाबत पोलिसांनी दिलेली अधिक माहिती अशी की, मंगळवारी दिनांक तेरा रोजी येथील शहर पोलीस स्थानकाच्या गुन्हे विभागातील पोलीस उपअधीक्षक एस एस नरसप्पण्णावर, सहाय्यक उपनिरीक्षक M G Mujawar, V V Kangralkar हे पेट्रोलिंग ग्राउंडवर होते. दरम्यान गव्हाणी क्रॉसवर सायंकाळी पाच वाजण्याच्या सुमारास बेळगावहून निपाणीच्या दिशेने सोमनाथ दुचाकी ढकलत येताना पोलिसांना दिसून आला. यावेळी त्याच्याकडे कागदपत्रे विचारणा केल्यावर दुचाकी चोरून आणल्याचं आढळून आलं. त्याला ताब्यात घेऊन चौकशी केल्यावर त्याच्यासोबत ज्योतिबा हा देखील सामील असल्याचं निष्पन्न झालं. दोघांनी कोल्हापूर आदमापूर गावातील दुचाकी चोरल्याचं निदर्शनास आलं. दरम्यान त्याच्याकडून तीन दुचाकीसह एक लाख दहा हजार रुपयांचा पोलिसांनी मुद्देमाल जप्त केला. दोघांवर एस एस काडगौंडर यांनी गुन्हा दाखल केला आहे.
अशाच अपडेटसाठी निपाणी न्यूजला सबस्क्राईब करा आणि रहा अपडेट.